महाराष्ट्राची कोस्वाभिनी तुझा छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांना मानवंदना आपल्या सगळ्यांचे गायटे ताई ज्यांना कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पंचवीस हजार मत देखील निवडून दिला आणि पक्षप्रमुखांनी त्याची नोंद घेऊन सात खाती देऊन राज्यमंत्री बनवतात असेच सन्माननीय आमचे अनुभवबाई कुठे आज मी पण बघ आहे अनुभवबाईनी पाच नगर घेऊन प्रवेश केला आता पंधरा दिवस झाले मला अनुभव यांचा फोन आला आम्ही सगळे योगदाला भेटलो आम्ही गट करतो आणि आम्हाला दादा सोबत काम आहे अन्न आहे आणि आता मला खलिदबाईचा फोन आला गांधारबाई आम्हाला सगळ्यांना दादा सोबत काम आहे आम्हाला सोबत यायचं आहे अन्न आहे आणि आज पुन्हा खलिदबाईनी नव नगरसेवक घेऊन आज शिवसेनेमध्ये काही बाय तुमचे तुमचे सगळ्यांचे चौदा नगरसेवकांचे मनापासून आभार मानतो चौदा नगरसेवक जे दोन होते त्याचे किती झाले चौदा झाले पुन्हा एकदा म्हणा चौदा होते त्यांचे एक, एक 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 झाला उद्धव ठाकरेंनाही सन दिलेली राजकीय कॉन्फरन्स आहे यातून उद्धव ठाकरेंनी शिकला पाहिजे की त्यांच्यावरती वेळ काय येते या जगातला कुठलाही पक्षप्रमुख असा नाही की आपल्याच आमदाराला संपून टाकायचा इतका घाणेरडा विचार नीच विचार ह्याच्या बाजूचा विचार हा फक्त उद्धव ठाकरेला येऊ शकतो इथे काही सुविधा नव्हते व्यासप्रमाणे सगळ्यांची हकालपट्टी व्यासप्रधाने केल्या शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना अशी नव्हती अशी नव्हती आणि म्हणून मानवानो मला अतिशय अन्न होतो आहे की आज योगे दाखल दापोली मतदारसंघामधल्या या दापोली नगर परिषद नगरसेवक खंबीरपणे पाठीश आहेत एक मनाच्या हात मध्ये खरीप तुम्हाला सांगतो एक गोष्ट तुम्हाला कदापि पशाचा म्हणा नाही छोटी जनता आपल्याला निवडून देते ती विकास कामासाठी माझ्या वाड्याचा विकास सा झाला पाहिजे माझ्या भागाचा सा विकास झाला पाहिजे आम्हाला पिण्याचं पाणी मिळालं पाहिजे खड्डे मुक्त रस्ते आम्हाला हवे चोवीस तास आम्हाला वीज हवी आम्हाला चांगली हॉस्पिटलची सुविधा हवी ह्या सगळ्या सुविधा नगर नगरप्रषा आज देखील नाट्यगृह नाही दापोली च नाव समुद्र महाराष्ट्रामध्ये आहे पण दापोली नगरप्रषेमध्ये आज देखील नाट्यगृह नाही इतका मोठा मैदान काय मैदान हजार मैदान आहे काय आजार मैदानामध्ये इल इल काही नाही काही नाही आजार मी दादाला विनंती करणार आहे आणि बाप म्हणून आदेश देणार आहे सगळ्यात पहिल्यांदा माझ्या या नगर परिषदेतल्या माझ्या भगिनींचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न पंधरा मग पन्नास कोटी लागू देत ऐंशी कोटी लागू देत मी काल माहिती घेतली जवळजवळ नव्वद कोटी लागतात ब्याण्णव कोटी माझ्याकडे कोटी काही झाला मी आसपास जवळपास आहे ब्याण्णव कोटीची नळपण योजना दादा उद्याच्या एक महिन्याच्या आतमध्ये काम चालू झालं पाहिजे अशा पद्धतीनं तुमच्याकडनं अपेक्षा सांगून आणि दुसरं काम हजार मैदान प्रचंड असं मैदान मध्ये काम झालं पाहिजे विकास झाला पाहिजे तटबंदी बांधली पाहिजे झाड लागली पाहिजे चांगलं स्टेडियम झालं पाहिजे आणि चौथं काम एक चांगलं नाट्यग्य झालं पाहिजे एक चांगलं नाट्यग्य झालं पाहिजे ही चार पाच महत्वाची कामं झाली तर दापोलीच्या नगर मध्ये आणखी एक मनाचा तुगार लागल्याशा घाला नाही दादा तुमचं नाव आहे योगे दादा म्हणजे विकास आणि विकास म्हणजे दादा हे जे समीकरण त्या विश्वास ठेवणे सगळं सगळे चौदा शोक आपल्या पाठीशी पुन्हा एकदा विनंती आहे आज पुन्हा एकदा सौंद कोकण हा शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांच्या पोटेशी खंबीपणे उभा आहे कोकण पुन्हा एकदा भगव्या झेंड्याशी बांधील की आहे सगळा कोकण पुन्हा एकदा एकनाथ शिंदेशी खंबीपणे उभा आहे हे चौदा नगरसेवकांनी दाखवण्याचा पुन्हा एकदा मला हे बघा आमचे बाळशेड आले तर पासठे प्रिया हे बघा बार्शेड आले यांनी आताच एकनाथ शिंदे साहेब आले होते रत्नागिरीला त्यांनी प्रवेश केला शिवसेनेमध्ये ते स्वतः खेळला भाई मला तुमच्यासोबत यायचं आहे हे कोण माणसे आपले आमदार भास्कर जाधव भाऊ जिल्हा परिषद सदस्य समोर समोर आले भाई मला तुमच्यासोबत यायचं आहे त्याला झाली प्रवेश आज संबंध कोकण आज शिवसेनेमध्ये यायचो आहे सगळ्यांचा विश्वास आहे एकनाथ शिंदे यांच्यावर मी अनेक वेळेला सांगितलंय आम्हाला उठाव का नाही करावा लागला आणि त्याचा मुख्य कारण आहे योगे ददावती ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे अन्याय केला ज्या पद्धतीनं त्याला संपवण्याचा प्रयत्न केला ज्या पद्धतीनं पूर्णपणे उद्वस्त करण्याचा प्रयत्न केला उद्धव ठाकरे आज पुण्याचा आहे या महाराष्ट्रातून तुला उद्ध्वस्त नाही केला तर माझं नाव रामदास कदम नाही सांगतोय हे तिकडे सांगतोय तू आमच्या मुळावधी उठला ना आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे खरीदभाई आपल्यासोबत आलेल्या सगळ्याचे मनापासून आभार म्हणतो भाई तुमच्यासोबत आलेल्या सगळ्यांचे मनापासून आभार म्हणतो साहेब आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार म्हणतो शिवसागर साहेब या पुढे या <laughs> पुढे या मला वाटलं होतं शिवसागर म्हणजे कोणती जाडवला म्हणून असेल <laughs> <laughs> तसं काही नाही ते पैसे मी थोडे मोठे आहेत हे अन्न की बात आहे या अभाव आहे आपला म्हणून म्हणून हे म्हणत आहे आपलं सुधक आहे हे आमचे मावक आहे तुमचा मनापासून अभिनंदन आहे मनापासून तुमचे अभाग तुमचे अक्क आहे आम्ही तथापि विसरणार आहे तुम्ही ज्या पद्धतीने विश्वास ठेवला आहे योगेदराच्या पाठी तुम्ही खब्बेपणे वा आणार तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार म्हणतो मन आणि पुन्हा एकदा शब्द देतो तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्हाला खाली घालायला लावणार नाही तुमचा ला। असं ना त्याच्या वतीनं पुन्हा तुम्हाला अभिवादन देतो अभि तुमचं अभिनंदन करतो मनापासून आणि आपण सगळेजण आलात आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आमचे सगळे पत्रकार मित्र आलात तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो आणि ही बातमी सगळ्या महाराष्ट्रामध्ये जाऊ दे की आता उद्धव ठाकरे कोकणातून संपला याच्यावर शिक्का मतो वाद करून टाका धन्यवाद जय भीम जय हिंद जय महाराष्ट्र